मनोज जरांगे आरक्षण सोडून बाकी सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालतायत, असा हल्लाबोल भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केलाय. जरा अभ्यास केला असतात तर देवेंद्र फडणवीसांवर कधीच टीका केली नसती. आता जरा अभ्यास करून या, असा सल्लाही नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलाय.
काय मनोज जरांगे पाटलांनी आरक्षण हा विषय सोडून बाकी सगळ्याच विषयावर ते लक्ष घालायला लागलेले आहे. अगर त्यांनी प्रामाणिक पद्धतीने आरक्षण आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये कोणी दिलं याचा अभ्यास केला असता तर देवेंद्र फडणवीस साहेबांवर कधीच टीका केली नसती. म्हणून कधीतरी त्यांनी आरक्षण ह्या विषयाचा अभ्यास करावा आणि मग त्यांना कळेल की आरक्षण पुढे मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल, मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर तो एकमेव माणूस देऊ शकतो, त्याचं नाव आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. म्हणून मराठ्यांचा फायदा त्यांना करून घ्यायचा असेल तर देवेंद्रजींच्या गुडबुक्समध्ये त्यांनी जावं, देवेंद्रजींच्या संपर्कात यावं, मग त्यांना कुठल्याही पद्धतीचं आंदोलन न करता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण ते देऊ शकतील.
उद्धव ठाकरेंनी स्वबळावर आत्तापर्यंत कधीही सरकार स्थापन केलं नाही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना ते नावं ठेवतायत. उद्धव ठाकरे आघाडीतल्या घटक पक्षांसमोर लाचार आहेत, असं म्हणत नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावरही हल्लाबोल केलाय.
आणि आजपर्यंत उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या हिमतीवर सरकार बसवलं नाही, 100 पेक्षा जास्त आमदार स्वतःच्या ताकदीने आणू शकला नाही आणि हा आमच्या पंतप्रधानांना नावं ठेवतो आणि सांगतो की अल्पमतातलं सरकार आहे. तुझा मालक उद्धव ठाकरे हल्लीच दिल्लीला गेलेला आणि अक्षरशः काँग्रेस वाल्यांचे पाय धरून आला, विनंत्या करून आल्या की मला कसंही महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री करा. अशा लाचार तुझा मालक उद्धव ठाकरे असताना तू आमच्या आदरणीय पंतप्रधानांना नाव ठेवायची हिंमत पण ठेवू नकोस.
लाडक्या बहिणींच्या खात्यातून पैसे काढले जाणार नाहीत, सुप्रियाताईंनी काळजी करू नये, असं प्रत्युत्तर त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या टीकेला दिलंय.
खात्यातून पैसे काढणं मध्ये ताईंचा कदाचित PhD वाटतोय आणि म्हणूनच अन्य लोकांना सूचना त्या देत आहेत. म्हणून या महाराष्ट्रामध्ये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी कुठलीही चिंता करू नये. त्यांचे हक्काचे भाऊ सरकार चालवत आहेत, म्हणून त्यांचे पैसे असो किंवा त्यांची सुरक्षता असो ही सगळी योग्य हातात आहे, म्हणून त्याची काळजी सुप्रियाताईंनी करू नये.
आपल्या खास शैलीमध्ये नितेश राणे यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.